राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
व्यावसायिक सहकारी विक्रेता संघकडून नवीन पनवेलमधील गणेश मार्केट सेक्टर बारा येथे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज सकाळी अकरा वाजता उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत विश्वशांतीचे प्रणेते तथागत गौतम बुद्ध भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करत दीपप्रज्वलन करून बौद्धाचार्य सुनील कांबळे यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. समाजसेवक विद्यानंद जाधव व सुशांत पवार यांच्या हस्ते कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. महामानव परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला व्यावसायिक सहकारी विक्रेता संघाच्या अध्यक्षा श्रुतीताई म्हात्रे यांचे मार्गदर्शन व उपाध्यक्ष शिरीष लाड, सचिव अरुण कोळी, सहसचिव अभय पाटील, खजिनदार संजय ननावरे, सहखजिनदार सुभाष मस्कर यांच्यासह अनेक समाजबांधवांच्या उपस्थितीत व उद्योजक ज्येष्ठ नेते संजय ननावरे, समाजसेवक विद्यानंद जाधव यांच्या सहकार्यातून जयंती उत्साहात साजरी झाली. कडक उन्हाळ्याचा उष्माघात कमी करण्यासाठी जनतेला कोकम सरबत वाटप करत नाश्त्याचेही आयोजन करण्यात आले होते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, न्यू पनवेल.
पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करणार आहोत. बुद्धं नमा, धम्मं नमा, संघं नमा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आज गणेश मार्केटमध्ये संपन्न झाली. कोकम सरबतचं वाटप असेल आणि विविध समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवत महामानवाला वंदन दिली. काय सांगाल आजच्या आनंदाच्या क्षणी?
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आमच्या या व्यावसायिक विक्रेता संघ गणेश मार्केटच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करण्यात आली. बाबासाहेबांची जी शिकवण होती की जातपात न मानता मनुष्य धर्म हाच एक सर्वश्रेष्ठ धर्म आहे. कारण असं म्हणतात ना, जातीसाठी माणूस तयार नाही झालेला, माणूस माणुसकीसाठी तयार झालेला आहे, हे बाबासाहेबांनी शिकवून दिलेलं आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या शिकवणीवरती पाऊल ठेवून त्यांच्या विचाराला स्मरण करून आम्ही आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे बाबासाहेबांचा मोठ्या उत्साहात जयंती साजरी करतो. आमच्या व्यावसायिक संघातील सर्व व्यावसायिक सहकारी, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी अति उत्साहामध्ये या जयंतीमध्ये भाग घेतात आणि अशा वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आपण आणि आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जयंतीचं आयोजन केलं. महामानवांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. काय जनतेला संदेश द्याल?
आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी व्यावसायिक सहकारी विक्रेता संघ यांच्या वतीने आज या गणेश मार्केटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी सालाबादप्रमाणे या ठिकाणी साजरी होत आहे. त्याचप्रमाणे या मार्केटच्या अध्यक्षा माननीय श्रुतीताई म्हात्रे, तसेच शिरीष लाड, अरुण कोळी साहेब, संजय ननावरे, अभय पाटील सर असेच सर्व सदस्य आणि पदाधिकारी या ठिकाणी जातीभेद न मानता आज हे सर्व समाजाला दाखवून दिलेलं आहे या विक्रेता संघाने. आणि मोठ्या उत्साहाने आज या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक मिळून या ठिकाणी नियोजन करून चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या उत्साहाने या ठिकाणी जयंती पार पाडलेली आहे.
या गणेश मार्केटचं वैशिष्ट्य आहे, व्यापारी असोसिएशनचं वैशिष्ट्य आहे का सर्व धर्म समभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. गणेश जयंती असो, आंबेडकर जयंती असो, महापरिनिर्वाण दिन असो, काय सगळे गु गुण्यागोविंदाने हे एकत्र येऊन साजरे करत असतात. काय भविष्यात कशा प्रकारचं नियोजन राहील?
तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की या मार्केटमध्ये सर्व जातीचे लोक आहेत, सर्व समाजाचे लोक आहेत, परंतु कोणताही सण असू दे, आता मागेच मार्केटमध्ये रामनवमी साजरी करण्यात आली होती. कोणताही सण असू द्या, या मार्केटमध्ये चांगल्या उत्साहाने व्यापारी असतील, या मार्केटचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील, चांगल्या रीतीने सर्व एकत्र येऊन कोणतीही जयंती असू दे, कोणतेही कार्यक्रम असू द्या, या ठिकाणी चांगल्या रीतीने पार पाडतात.
संपूर्ण जगात समतेची शिकवण देणाऱ्या महामानवांना अभिवादन करून मी सर्व भारतीयांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो.